रक्ताची नाती जन्माने मिळतात, मानलेली नाती मनाने जुळतात, पण नाती नसतानाही जी बंधनं जुळतात त्यांना रेशीम बंधनं, मैत्री म्हणतात. बरं चाललंय हे सर्वांना सांगता येतं, पण खरं काय चाललंय स्वतःलाच माहीत असतं. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचाराने थकतो. म्हणून हसत राहा, विचार सोडून द्या. आपण आहोत तर जीवन आहे, हीच संकल्पना मनी बाळगा. माणूस स्वतःच्या पोटापाण्यापुरता नक्कीच स्वार्थी असावा, पण एखाद्याचं आयुष्य बरबाद होईल एवढा स्वार्थी नसावा. माहिती आवडली तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.
घरात गरिबी येण्याची कारणे. महिलांनी उभे राहून केस विंचरणे. दोन. जेवढा पगार आहे त्यापेक्षा जास्त खर्च करणे. तीन. नातेवाईकांना वाईट वागवणे. चार. स्मशानात जोरजोरात हसणे. पोळीला दाताने कुरतडून खाणे. सहा. घरामध्ये कचरा ठेवणे. सात. तुटलेल्या वस्तू वापरणे. आठ. सकाळी सूर्य निघाल्यानंतरही झोपणे. नऊ. फाटलेले कपडे घालणे. दहा. नखे दाताने कुरतडणे. अकरा. पाहुणे आल्यावर नाराज होणे. बारा. चाळीस दिवसांपेक्षा जास्त घरात केस ठेवणे. तेरा. तुटलेल्या कंगव्याने केस विंचरणे. चौदा. उलटे झोपणे. पंधरा. संध्याकाळी सायंकाळी झोपणे. सोळा. डाव्या पायाने पॅन्ट घालणे इत्यादी घरात गरिबी येण्याची कारणं आहेत. माहिती आवडली तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.